तात्या पवार यांचा पट्टा आहे. त्याला पंजे की पकड चालू झाली, गर्दन खेच चालू झाली. महेंद्र गायकवाडकर मगाशी सांगितलं सोन्याची गदा आहे. नगरला शिवराय केसरी कुस्ती स्पर्धा झाली, अर्धा किलो सोन्याची गदा होती आणि ती हासिल केली या महेंद्र गायकवाडने. महेंद्रा बाहुबली, महिंद्रा ट्रॅक्टर सगळ्याला आपल्याला माहित आहे, सहाशे पाच. कुस्ती करा, तगडी कुस्ती चालू आहे. लक्षावर लक्षावर लक्ष असेल तर कुठली गोष्ट साध्य आणि सिद्ध होत असते. समोरचाच तेवढा दिसत असतोय. अशी कुस्ती असं रंगले कुस्तीमय झालं जामनेर. महाराष्ट्राची भूमी चालतात ते मंत आणि अज्ञानींना ज्ञानी करतात ते संत. आणि या संतांच्या पावन भूमीत आज मल्लयुद्ध झळकायला लागलेलं आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती. पुरुषार्थ आणि मर्दुमकीवर खर्च आज भाऊंनी केलेला आहे. तगडी कुस्ती लागलेली आहे. डाव आणि प्रतिडाव एक सूचना दिली आहे, जरा जुन्या पैलवानांचा इतिहास सांगा. जरा जगजेत्या गामाचा इतिहास सांगतोय ऐका. गामा जगजेताला भाग दिला जात नव्हता. गामाच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्या पुढे कोण दहा मिनिटं टिकला तरी दहा हजार डॉलर. पहिल्या दिवशी दहा लढले, दहाच्या दहा ठोक बारा लोळा केले आणि जनतेतनं आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा जगाजेता झाला. जिस्को बरोबर फायनलला कुस्ती आली होती. जिस्को फार मोठा पैलवान होता, समुद्रात पोहायचा, व्यायाम करायचा. त्याच्या मनाला ती गोष्ट लागली, पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पतियाळाला कुस्ती लागली. पुन्हाही समोरून बेचाळीस सेकंदात आकडी लावून आसमान दाखवलं, गामाने जिस्कोला. भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानात राहायला गेले. एक जाती दंगा उसळले होते, एक जमाव गामाच्या तालमीवर चालून आला होता. हिंदूला बाहेर काढा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, माझ्या देहाचे खांडोळे करा, नंतर हिंदूकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्माने या भूतलावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती गामाचा, त्या हातानं माशी सुद्धा मारता येईना गेली, अशी परिस्थिती झाली गामाची. म्हातारपणी गामाला मदत कोणी केली? जिस्कोनी केली. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, कुस्ती सांगण्याचं तात्पर्य एवढंच, कुस्ती म्हणजे काय जन्माला जन्मीचं वैर नाही, कुस्ती खेळ आहे आणि कुस्ती खेळाडू तरी स्वीकारायची असते. हार जीत होत असते, विजय पराभव होत असतोय.
चला पैलवान कुस्ती करा. गामा लागून गेला काय? मग गामा केवढे मोठे पैलवान होते याचा जरा विचार करा. कोरोनाला कोरोनाच्या काळात लाल मातीत घाम घालणारे पैलवान दुसऱ्याच्यात रोजगारीने जायला लागले, अशी परिस्थिती झाली कुस्ती क्षेत्राची. वरच्या जोडीतले दहा बारा पैलवान दोनाचा चार हात करून घराकडे गेले, परपंचाला लागले. शबास. ओ तगडी कुस्ती, भव्य आणि दिव्य असं मैदान. बाहेर प्रेक्षकांनी फक्त टाळ्या करून पैलवानला प्रोत्साहन द्यायचंय. टाळ्या करायला जीएसटी टॅक्स काही लागत नाही. टाळ्या केल्याने समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते. चला कुस्ती करा. दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडलेल्या आहे. दोन तुल्यबळ पैलवान आहे. खट्ट कुस्त्या, काटा कुस्त्या, जोडी जोड तोडीस तोडाच्या कुस्त्या. फुकटचा पैसा जाणार नाही, रुपयाने रुपयाचा मोलच होणार. हे कसब, हे कौतुक हिंद केसरी पैलवान रोहित पटेल, ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय भाऊ चौधरी. मिट्टी का कुस्ती में काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय जोपासायचं, याचं भविष्य आहे. येणारी तरुण पिढीला आदर्श ना भविष्य ते कुस्ती गाजली होती आणि त्याचीच आठवण आज जामनेर मध्ये येते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला. आज रविवार, सुपर संडे. खरोखर फार मोठं संयोजन आणि बेळगावलाही हरिश्चंद्र बिराजदार मामांची कुस्ती महाबली सतपाल बरोबर झाली होती. हिंद केसरी मारुती भाऊ माने असते, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे असते, त्याचबरोबर गणपत खेडकरांना असते. कितीतरी पैलवान आज आपल्यामध्ये नाही, पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. मरावे परी कीर्तिरूपी वरावे या लाल मातीच्या माध्यमातून. पळत पळत चला, या लाल मातीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांची नावं आजही अजरामर आहे. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, मृत्यू हा अटळ आहे. जन्म होना तो कर्मों की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, मृत्यु के बाद दिलों का घर करना ये तो कर्मों की बात है. आणि कब्जा घेतला महेंद्राने. मिट्टी डालो. कब्जा घेतलेला आहे महेंद्र गायकवाडने मंजीतचा. दोन तुल्यबळ पैलवान लढताय.
आणि गिच्च्याला लांबवण्याचा प्रयत्न महेंद्रचा चालू आहे. डंकी टाकण्याचा प्रयत्न प्रतिस्पर्धी करतोय. डाव आणि प्रतिडाव. डाव हे दुधारी शस्त्र असतंय. डाव करणारा कसबी असावा लागतो. डाव हे भुमऱ्या हाताऱ्यासारखे असतात. डाव करणारा कसबी नसेल तर डाव अंगावरती उलटत असतोय. कुस्ती करा, डाव आणि प्रतिडाव कुस्तीतले. कुस्तीत वतनदारी चालत नाही. कुस्ती सांगून शिकून येत नाही. कुस्ती आत्मसात करावी लागते, तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते. असाध्य ते साध्य करीता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. या जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य नाही, अशक्य नाही, हे दाखवून दिलं पैलवानाने. हिंद केसरी मारुती भाऊ माने दिल्लीला गेले होते राजीव गांधींना भेटायसाठी, सांगलीचं शिष्टमंडळ घेऊन. आणि आणि पंचाचा निर्णय, ओ बाबा बाबा महेंद्र बाहुबली. दंड वाजव, दंड वाजव, जरा पळत चल, पळत चल. पब्लिकला जरा टाळ्या करू दे जरा. बस करा की टाळ्या.
शक्य करून दावला. दोन हजार अठराला मानाच्या गदेचा मानकरी सुप्रसिद्ध पैलवान.
सर, फक्त एक मिनिटाचा वेळ द्या. मित्र सुरेश जाधव, चिंचोली, शिराळा तालुका, कोल्हापूर जिल्हा.
धन्यवाद, धन्यवाद.